नमस्कार, मी दीपाली. आज आपण बनवणार आहोत मुगडाळीपासून पौष्टिक आणि पचायला एकदम हलका असा डोसा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. डोसा करण्यासाठी मी 2 वाट्या मुगडाळ घेतली आहे. मुगडाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर स्वच्छ पाणी आपण टाकून घेणार आहोत त्यामध्ये आणि 2 तास डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता डाळ भिजवून 2 तास झालेले आहेत. मूग डाळ छान अशी भिजलेली आहे. आता ती एका चाळणीमध्ये काढून त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी निथळून गेल्यावर आता ती आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना आता त्यामध्ये आपण डाळीमध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, मीठ चवीप्रमाणे हे सर्व टाकून घ्यायचं आणि हे आपल्याला सर्व थोडं पाणी टाकून मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. आपण आता हे वाटून घेतलेलं आहे, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. मी इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकायचा आणि बारीक कापलेली कोथिंबीर घ्यायची. आणि थोडं अजून हे घट्टसर असल्यामुळे आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्ट वाटल्यास आपण थोडं आणखी पाणी टाकायचं.
आणि सर्व मिक्स झालं की त्यामध्ये आपण आता आणखी अर्धा चमचा अख्खे जिरे टाकणार आहोत. वाटायलाही आपण अर्धा चमचा जिरे टाकले आहेत आणि आता अख्खे टाकायचे. जिऱ्यामुळे चव छान येते डोस्याला. हे सर्व मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे आणि आता आपण लगेचच डोसा बनवून घेणार आहोत. डोसा तयार करण्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावर थोडं तेल लावायचं आणि त्यावर आपण आता डोसा टाकून घेणार आहोत. पीठ टाकून मस्त आता ते पसरवून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एका बाजूने आता भाजलेला आहे, दुसऱ्या बाजूनेही आपण तो भाजून घेऊ. थोडं थोडं तेल टाकून दोन्ही बाजूने मस्त खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि मस्त चविष्ट पौष्टिक असा आपला मूगडाळ डोसा तयार आहे. मूगडाळ डोसा पचनासाठी एकदम हलका असल्यामुळे तो आपण रात्रीच्या जेवणात सुद्धा करू शकतो. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.